नमस्कार. माहितीचा अधिकार हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण हे नागरिकांच्या हातातलं किती पॉवरफुल टूल आहे याची कल्पना अनेकांना नसते. कोणतंही टूल वापरण्याआधी ते कसं काम करतं हे समजून घ्यायला हवं. तर चला, आज आपण माहितीचा अधिकार कायद्याच्या कलम 2 मध्ये डोकावूया, जे खरं तर या संपूर्ण कायद्याचं इंजिन आहे. असं होतं ना आपल्यासोबत, आपल्या परिसरात एखादं सरकारी काम चालू असतं, एखादा रस्ता बनतोय किंवा एखादी योजना लागू होतीये, पण त्याबद्दल नक्की माहिती कुठून आणि कशी मिळवायची हा एक मोठा प्रश्न असतो. पण यावर एक अगदी सोपा आणि कायदेशीर मार्ग आहे. आणि ते उत्तर आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005. पण थांबा, कोणताही कायदा वापरण्याआधी त्यातील शब्दांचे नेमके अर्थ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणतात ना की हे म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखंच आहे. आणि माहितीच्या अधिकाराची गुरुकिल्ली लपलेली आहे त्याच्या कलम 2 मध्ये. हे कलम म्हणजे या कायद्याची डिक्शनरी आहे. यात दिलेल्या व्याख्या समजल्या की संपूर्ण कायदा समजलाच म्हणून समजा. तर मग सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, आपण माहिती मागायची तरी कोणाकडे? ती माहिती नक्की ठेवलेली कुठे असते? चला, या प्रमुख घटकांची ओळख करून घेऊया.
कायदा अशा संस्थांना सार्वजनिक प्राधिकरण असं म्हणतो. आता हे नाव जरा जड वाटेल, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. कोणतीही संस्था जी सरकार चालवतं किंवा जिला सरकारकडून आर्थिक मदत मिळते, ती या कायद्याच्या कक्षेत येते.
म्हणजे विचार करा, आपल्या गावच्या ग्रामपंचायतीपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत, सरकारी शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटलपासून ते मोठ्या सरकारी कंपन्यांपर्यंत हे सगळे आपल्याला माहिती द्यायला कायद्याने बांधील आहेत. केवढा मोठा दरवाजा आपल्यासाठी उघडला गेलाय बघा.
ठीक आहे, तर कोणाकडे जायचं हे तर आपल्याला कळलं, पण तिथे जाऊन आपण नक्की काय मागू शकतो? माहिती या एका शब्दात कायद्यानं काय काय गोष्टी समाविष्ट केल्या आहेत हे पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल.
बघा, कायदा किती स्पष्टपणे सांगतोय, माहिती म्हणजे फक्त काही फायली किंवा अंतिम रिपोर्ट नाही आहे. कोणत्याही स्वरूपातील कोणतेही साहित्य. आणि इथेच या कायद्याची खरी ताकद दडलेली आहे. बघूया यात काय काय येतं. सगळ्यात पहिलं म्हणजे अभिलेख, म्हणजेच कुठल्याही प्रकारच्या सरकारी नोंदी.
त्यानंतर येतात दस्तऐवज, म्हणजे कोणतीही सरकारी कागदपत्र. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. आजच्या डिजिटल जगात सरकारी अधिकाऱ्यांनी कामासाठी वापरलेले ईमेलसुद्धा माहिती म्हणून मिळवता येतात.
इतकंच नाही, तर एखाद्या फाईलवर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी लिहिलेली मतं किंवा दिलेले सल्ले म्हणजेच अभिप्राय हे सुद्धा आपण मागवू शकतो. आणि हे तर सगळ्यात इंटरेस्टिंग आहे, नमुने. म्हणजे समजा तुमच्या परिसरात एखादा रस्ता बनतोय, तर त्या कामात वापरलेल्या डांबराचा किंवा इतर साहित्याचा प्रमाणित नमुना तुम्ही माहितीच्या अधिकारात मागू शकता. आहे की नाही कमाल?
आणि अर्थातच कॉम्प्युटर, हार्ड डिस्क किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये सेव्ह केलेला डेटासुद्धा माहिती याच व्याख्येत येतो. थोडक्यात सांगायचं तर माहितीच्या मार्गात आता कोणताही अडथळा नाही. चला, आता माहिती कुणाकडे आहे आणि काय काय माहिती मिळू शकते हे आपल्याला कळलंय. पण मग माहितीचा अधिकार हा शब्द आपल्याला नक्की कोणते हक्क देतो? हा कायदा आपल्याला कोणती शक्ती प्रदान करतो? लक्षात घ्या, हा कायदा फक्त कागदपत्र घरी मागवण्यापुरता नाही. हा आपल्याला प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करण्याचा अधिकार देतो. आपण स्वतः कागदपत्रांमधून नोट्स काढू शकतो, त्यांच्या सर्टिफाईड कॉपीज घेऊ शकतो. म्हणजे हे फक्त माहिती मागण्याचं साधन नाही, तर एक प्रकारे तपासणी करण्याचं हत्यार आहे.
तर या तीन गोष्टी आता आपल्या डोक्यात अगदी फिट बसल्या पाहिजेत. एक म्हणजे सार्वजनिक प्राधिकरण, म्हणजे माहिती कोण देणार. दुसरं म्हणजे माहिती, म्हणजे आपल्याला काय काय मिळू शकतं. आणि तिसरा म्हणजे माहितीचा अधिकार, म्हणजे आपले हक्क काय आहेत.
कलम 2 मधला ह्या व्याख्या समजून घेतल्यामुळे माहितीच्या अधिकाराचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी आपला पाया आता एकदम मजबूत झालाय. कोणत्याही गोष्टीची भाषा कळली की ती वापरणं किती सोपं होतं, नाही का? तर आता हा पाया तर पक्का झालाय, पण मग प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा, तो कोणाकडे द्यायचा, फी किती असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील, पण त्यासाठी थांबावं लागेल पुढच्या भागापर्यंत.